नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण संख्यामालेवरील प्रश्न पाहणार आहोत. संख्यामालेवरील प्रश्न सगळ्याच परीक्षांना, स्पर्धा परीक्षा ज्या आहेत त्या सगळ्याच स्पर्धा परीक्षांना विचारले जातात. पोलीस भरती, आरोग्य किंवा वनरक्षक सगळ्याच खात्यांमध्ये ज्या परीक्षा होतात त्यात ते विचारले जातात. तर पहिलं गणित घेऊया. तेरा, एकवीस, एकोणतीस या संख्यामालेतील क्रमाने येणारी पंच्याहत्तरवी संख्या कोणती? म्हणजे ही संख्या मला दिली आहे आणि यातली पंच्याहत्तरवी संख्या कोणती आहे ती आपल्याला काढायचं आहे. अगदी सोपी ट्रिक्स आहे विद्यार्थी मित्रांनो. तुम्हाला या प्रकारचं कोणतंही गणित विचारलं असेल तर पहिली संख्या जी आहे संख्यामालेतील ती लिहून घ्या. तेरा अधिक तेरा आणि एकवीस किंवा एकवीस आणि एकोणतीसमध्ये कितीचा फरक आहे तो घ्यायचा आहे. मग तेरापासून एकवीसपर्यंत आपण मोजलं किंवा एकवीसमधनं प्रत्येक या दोन संख्यांमध्ये आठचा फरक आहे. तेरा आणि आठ एकवीस, तो फरक लिहा, गुणिले कितवी संख्या विचारली आहे पंच्याहत्तरवी वजा एक, प्रत्येक वेळेस वजा एक करायचं आहे. मग तेरा अधिक आठ गुणिले पंच्याहत्तर वजा एक चौऱ्याहत्तर, तेरा अधिक आठ चोक बत्तीस, हातचा आले तीन, आठ साती छप्पन आणि तीन एकोणसाठ म्हणजे पाचशे ब्याण्णव. तेरा अधिक पाचशे ब्याण्णव यांची बेरीज करा. तीन आणि दोन पाच, नऊ आणि एक दहा, हातचा एक, पाच आणि एक सहा, सहाशे पाच. बघा आता पर्याय सहाशे पाच पर्याय सी आहे. याप्रमाणे अशा प्रकारचं उदाहरण सोडवायचं आहे. आता दुसरं उदाहरण घेऊया. सहा, तेरा, वीस, सत्तावीस या संख्यामालेतील क्रमाने येणारी पन्नासवी संख्या कोणती? पहिल्यांदा पहिली संख्या लिहा, सहा अधिक सहा आणि तेरामध्ये कितीचा फरक आहे? सहा आणि सात तेरा, तेरा आणि सात वीस, वीस आणि सात सत्तावीस म्हणजे सात गुणिले कितवी संख्या विचारली आपल्याला पन्नास, पन्नास वजा एक, मग सहा अधिक सात गुणिले पन्नासमधनं एक गेले एकोणपन्नास, सहा अधिक आधी हा गुणाकार करून घ्या, सात नवे त्रेसष्ट, हातचे आले सहा, सात चौक अठ्ठावीस आणि सहा चौतीस, सहा अधिक तीनशे त्रेचाळीस आणि त्रेचाळीस आणि सहा एकोणपन्नास म्हणजे तीनशे एकोणपन्नास उत्तर आहे. तर तीनशे एकोणपन्नास पर्याय एच आहे.
याप्रमाणे उदाहरण सोडवा. सरावासाठी आपण उदाहरणं घेऊया. पुढचं उदाहरण पंधरा, अठरा, एकवीस, चोवीस या संख्यामालेतील क्रमाने येणारी पंच्याऐंशीवी संख्या कोणती? तुम्हाला कोणती संख्या विचारली तर फक्त ही ट्रिक्स लक्षात ठेवा. संख्यामालिका आणि कोणतीही संख्या तुम्हाला विचारू द्या, फक्त ट्रिक्स लक्षात असली तर तुम्हाला कुठले उदाहरण सहज सोडवता येईल. आता पहिली संख्या पंधरा अधिक पंधरा आणि तीन अठरा आणि तीन एकवीस, म्हणजे इथं तीनचा फरक आहे. गुणिले कितवी संख्या विचारली आपल्याला? पंच्याऐंशी वजा एक, पंधरा अधिक तीन गुणिले पंच्याऐंशीमधनं एक वजा केले चौऱ्याऐंशी, पंधरा अधिक, आता चौऱ्याऐंशीला तीनने गुणायचे, तीन चौक बारा, हातचा एक, आठ त्रिक चोवीस आणि एक पंचवीस, दोनशे बावन्न. दोनशे बावन्न आणि पंधरा यांची बेरीज करा. पाच आणि दोन सात, पाच आणि एक सहा, दोनशे सदुसष्ट. आता बघा पर्याय कोणता आहे? तीनशे सदुसष्ट, दोनशे सात, दोनशे सत्त्याऐंशी, दोनशे सदुसष्ट, पर्याय डी आहे. सतरा, बावीस, सत्तावीस, बत्तीस या संख्यामालेतील क्रमाने येणारी एक्क्याण्णववी संख्या कोणती? पहिली संख्या लिहा अधिक, कितीचा फरक आहे? सतरा आणि पाच बावीस, बावीस आणि पाच सत्तावीस, पाचचा फरक आहे. पाच गुणिले किती संख्या विचारली आपल्याला? एक्क्याण्णव वजा एक, सतरा अधिक पाच गुणिले नव्वद, एक्क्याण्णवमधनं एक गेले नव्वद, सतरा अधिक पाच शून्य शून्य, पाच नव्वे पंचेचाळीस, चारशे पन्नास अधिक सतरा चारशे सदुसष्ट. आता इथं संख्या थोड्याशा या प्रा तुम्हाला कन्फ्यूज करणाऱ्या असतात, म्हणून नीट लक्षात घ्या. चारशे सदुसष्ट पर्याय बी आहे. पुढचं उदाहरण घेऊया. सतरा, तेवीस, एकोणतीस या संख्यामालेतील क्रमाने येणारी सत्तेचाळीसावी संख्या कोणती? कुठलीही विचारली तरी ट्रिक्स एकदम सोपी ट्रिक्स आहे. सतरा पहिली संख्या जी आहे ती लिहा, नंतर फरक कितीचा आहे? सतरा आणि सहा तेवीस, तेवीस आणि सहा एकोणतीस, म्हणजे सहाचा फरक आहे. गुणिले किती संख्या विचारली आहे? सत्तेचाळीस वजा एक, सतरा अधिक सहा गुणिले सत्तेचाळीसमधनं एक गेले शेहेचाळीस, सतरा अधिक सहा सहा छत्तीस, हातचे आले तीन, सहा चौक चोवीस आणि तीन सत्तावीस, दोनशे शहात्तर गुणाकार आला आहे. आता सतरा अधिक दोनशे शहात्तर, सात आणि सहा त्र्याण्णव, हातचा एक, सात आणि एक आठ आणि एक नऊ, दोनाशे दोन, दोनशे त्र्याण्णव. बघा आता पर्याय ए. विद्यार्थी मित्रांनो, याप्रमाणे ट्रिक्सने उदाहरणं कशी सोडवायची हे सगळेच प्रकारावरती मी व्हिडिओ लवकरच अपलोड करणार आहे. अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या मित्रांना शेअर करा. Thank you.